दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या शारदीय नवरात्र महोत्सवात सोमवारी मोठ्या जल्लोषमय वातावरणामध्ये आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदेचा गजर करत भक्ती आणि शक्ती देवीचा जागर करत शहरातील विविध मंडळांनी शक्ती देवीची प्राण प्रतिष्ठापना मिरवणूक काढून देवीची प्रतिष्ठापना केली. दरम्यान इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या उत्सव मूर्तीची प्रतिष्ठापना मिरवणूक मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सोलापूर रेल्वे स्टेशन समोरील महात्मा गांधी पुतळ्यापासून प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीचा शुभारंभ सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, भाजपा शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, भाजपाचे ज्येष्ठ नेते विक्रम देशमुख, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदन शिवे, उद्योजक सिद्धेश्वर मुनाळे, शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण, मनोज शेजवाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, कैकाडी समाजाचे अध्यक्ष मदन गायकवाड, प्रमिला जाधव अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. ढोल, ताशा, संबळ, हलग्यांच्या कडकडाटात फटाक्यांची आतिषबाजी करत हजारो युवकांनी यावेळी शक्तिदेवी प्राण प्रतिष्ठापना मिरवणुकीदरम्यान बहारदार लेझिमचा खेळ सादर केला.
बंधू मित्र राकेश अण्णा गायकवाड तसेच गटनेते केतनदादा जाधव व सर्व इच्छा भगवंताची परिवार हे नवरात्र महोत्सव मंडळ अनेक वर्षापासून यशस्वीरित्या लेझिम ताफ्यासह मिरवणूक साजरा करतं. आज घटस्थापना आहे, शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. मी सर्व शहरवासियांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखमय जीवन लाभो. त्याचबरोबर श्री केतनदादा जाधव यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रभागाचा सर्वांगीण विकास त्यांच्या माध्यमातून व्हावं आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी निधी आजपर्यंत मला मागितलेत ती सगळी कामं आपण प्राधान्याने त्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आणि तो येणाऱ्या काळात सुद्धा कोट्यवधी रुपयाचा निधी त्यांच्या प्रभागाला आपण निश्चित उपलब्ध करून देऊ आणि ह्या कामं पूर्णत्वास नेण्याचं यश आपल्याला आई जगदंबे देऊ. आई जगदंबे.
यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे मार्गदर्शक किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, उत्सवाध्यक्ष चेतन नागेश गायकवाड यांनी केलं.
तमाम सोलापूरकर शहरवासियांना आणि जिल्ह्यातल्या सर्व बांधवांना, माता भगिनींना, देवी भक्तांना मनापासून नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वप्रथम आज जवळपास दोन हजार साली इच्छा भगवंताची नवरात्र मंडळाची स्थापना झालेली आहे. दोन हजार सालापासून ते आज तागायत आमचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंचवीस वर्ष झालं या देवी उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जात आहे. दोन हजार साली प्रतिष्ठापना केल्यानंतर दोन हजार ते दोन हजार पाच पर्यंत पाच वर्ष जवळपास लेझिमचा एक शिस्तभंग संघ म्हणून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये इच्छा भगवंताची मंडळाची ओळख होती. परंतु तदनंतर माननीय सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स घालून दिल्या आवाजाच्या मर्यादेच्या, त्या अनुषंगानं दोन हजार पाच पासून ते आज तागायत त्या लेझिम संघाच्या मिरवणुका आमच्या काढण्यात येत नव्हत्या. परंतु यंदाच्या वर्षी सोलापूर हे डीजे मुक्त आवाहन सोलापूरचे पोलीस आयुक्त असतील, जिल्हाधिकारी महोदय साहेब असतील, महानगरपालिकेचे आयुक्त असतील, या तिन्ही प्रशासनातल्या प्रमुख अधिकाऱ्यांनी सोलापूर शहरवासियांना आवाहन केलं की डीजे मुक्त मिरवणुका आपण काढाव्या. त्या आव्हानाला <clears throat> आमचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मामा जाधव यांनी आम्हाला सर्वांना सूचना केले की आपण देखील सोलापूरकर आहोत आणि सोलापूरकरांची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं यंदाच्या वर्षी लेझिमचा तो पंधरा वर्षापूर्वी जो कालखंड ब्रेक झाला होता, या वर्षापासून आम्ही पुन्हा एकदा या संस्थेचे मार्गदर्शक नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आणि इतर सगळ्या मंडळींच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे सर्व माजी अध्यक्ष असतील, मंडळाचे सर्व सदस्य कार्यकर्ते असतील, हे सर्व पुन्हा एकदा आज सोलापूरचे कर्तव्यदक्ष आयुक्त श्री ओंबासे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले doctor Shri Sujit Jagirdar sir, Shri Bhaskar Patil doctor साहेब, त्याच पद्धतीनं फिरोज सय्यद सर, त्याच पद्धतीनं सिमेंटचे व्यापारी सिद्धेश्वरजी मुनाळे साहेब, त्याच पद्धतीनं महानगरपालिकेचे गटनेते आनंददादा चंदनशिवे, अमोल बापू शिंदे, चेतन भाऊ नरोटे, त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंतदादा चौधरी, आनंदजी मुस्तारे, युती अध्यक्ष किरणजी माशाळकर, रुक्मिणीताई जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मंडळाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी श्रीदेवीची आरती झालेली आहे. आणि आता लेझिमचा चांगला शिस्तबद्ध संघ या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि मी तमाम सोलापूर शहरवासियांना आता आयुक्त साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे आपल्या सर्वांनाच आवाहन करू इच्छितो की आपण तमाम सोलापूर शहरवासियांनी प्रशासनाच्या वतीने ज्या काही नियमावली आपल्याला घालून दिलेल्या आहेत त्या नियमावलीचं सर्वांनी पालन करून शांततेत आणि चांगल्या पद्धतीनं उत्सव आपण सर्वांनी साजरा करूया. आणि नऊ दिवसामध्ये विविध प्रकारचे उपक्रम आपल्या मंडळाच्या माध्यमातून माता भगिनीसाठी नवरात्र म्हणजे देवीचा जागर केला जातो, त्यामुळे महिला भगिनींना प्राधान्य देऊन महिला भगिनींना उपयुक्त असे कार्यक्रम आपल्या मंडळाच्या माध्यमातून राबवले जाणार आहेत. आपल्या सर्वांना या प्रसंगी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आनंदी आई आई राजा बोल भवानी.
यावेळी धार्मिक विधिवत पूजा होऊन आदिमायेचा जागर करत शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना उत्साही वातावरणात पार पडली. यावेळी इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच देवी भक्तांची मोठी उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.